दैनिक lokmatच्या वतीने गावच्या विकासासाठी योगदान देत कार्यरत असणाऱ्या जिल्ह्यातील 13 सरपंचांचा सरपंच अवॉर्ड देत सन्मान केला. यामध्ये madha तालुक्यातील भेंडगावचे सरपंच डाỞ.मनिषा संतोष दळवी यांना देखील सन्मानित करण्यात आलं. सोलापुरातील वेदा बँक्वेट हॉलमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमास सातारा येथील ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर यशवंत पाटणे, प्रिसिजन उद्योग समूहाचे चेअरमन यतीन शहा, BKT टायर्सचे विभागीय व्यवस्थापक रुपेंद्र श्रीवास्तव, BKTचे वितरक कालिदास जाजू, कपिल जाजू, सोसायटी चहाचे नितीन बाचल या मान्यवरांच्या उपस्थितीत भेंडचे सरपंच मनीषा दळवी यांना जलव्यवस्थापनात विशेष कार्य केल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आलं. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
तालुक्यातील ग्रामपंचायत भेंडला जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया या गावच्या सरपंच सौभाग्यवती मनीषा संतोष दळवी यांना. मी पाटणे सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. चूल आणि मूल संबोधली जाणारी स्त्री आता सबला नव्हे तर सर्वच क्षेत्रात सबला झाली असून आता madha तालुक्यातील भेंड ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असलेल्या सौभाग्यवती मनीषा दळवी यांनी जलव्यवस्थापनासाठी केलेलं काम सर्वांसाठी, विशेषतः महिलांसाठी भूषणावह आहे. त्यांनी पाणलोट, पाणी फाउंडेशन, अटल भूजल, माझी वसुंधरा अंतर्गत केलेली कामं कौतुकास्पद आहेत. त्यांनी जलव्यवस्थापनामध्ये केलेल्या या कामामुळे दैनिक lokmatच्या वतीनं सलग दुसऱ्यांदा जलव्यवस्थापन कॅटेगरीमध्ये ग्रामपंचायत भेंडला हा जलव्यवस्थापन कॅटेगरीतला lokmat सरपंच अवॉर्ड आपण देतोय. सलग दुसऱ्यांदा भेंड ग्रामपंचायतीचा आपण अभिनंदन करणार आहोत. त्याचसोबत BKTच्या वतीने एक लॅपटॉप बॅग देखील आपण त्यांना देतोय, सन्मान चिन्ह.
मला पुरस्कार हा जे आमच्या गावातील ग्रामस्थांनी जलव्यवस्थापनासाठी जे कार्य केलं त्यासाठी मिळालेला आहे. गावामध्ये म्हणजे खरं पाण्याचं खूप भीषण संकट आहे आता भविष्यात सगळ्यांसमोर. त्यामुळं आम्ही पाणी वाचवण्यावर जास्त भर दिला आहे किंवा पाणी कसं आपल्याला आपल्या भूजल पातळी कशी आपल्याला वाढवता येईल यासाठी आमचं खूप नियोजन झालं. त्यामुळे त्यानिमित्ताने आम्ही अटल भूजलमध्ये सुद्धा भाग घेतला आणि त्यामुळे आम्हाला त्याचं बक्षीस तर मिळालं, पण त्यापेक्षाही काही महत्त्वाचं झालं असेल तर आमचं गाव जलसाक्षर झालं, जलव्यवस्थापन झालं आणि त्याचबरोबर गाव जलसाक्षर झालं आणि भूजल पातळीसुद्धा वाढण्यास खूप मदत झाली. त्यासाठी आम्ही म्हणजे बरीच गावात कामं केली. विहीर पुनर्भरण असेल किंवा बोर पुनर्भरण असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग, शोषखड्डे किंवा आपण सांडपाण्यावर परसबाग असे विविध उपक्रम, वृक्ष लागवड, जास्त प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली. त्याचबरोबर असे बऱ्याच कामं केल्यामुळे आम्हाला याबद्दल पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर आम्ही recharge shaft, CCT, deep CCT, ओढा खोलीकरण, रुंदीकरण यामार्फत काम करून जितकं जास्त पाणी आमच्या गावातलं पाणी जे बाहेरच्या उताराला जात होते अडवून ते आमच्याच गावात जिरवण्याचा खूप प्रयत्न केला. आणि आमचा पुढं पण असंच मानस आहे की प्रत्येक गावाच्या घरावर रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि विहीर पुनर्खनन, आम्ही प्रत्येक गावातील विहिरीचे विहीर पुनर्खनन करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही प्रस्ताव आणि ठरावसुद्धा तयार केलेले आहेत. अगोदरही मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्या गावाने जलव्यवस्थापनाचे खूप चांगले कार्य केले आहे. त्यानिमित्ताने सुद्धा आम्हाला लोकमततर्फे मागच्या सरपंचांना डॉक्टर संतोष दळवी यांना सुद्धा पुरस्कार हा मिळाला होता. आणि यावर्षी त्याच गाव ते काम सातत्य आम्ही ठेवल्यामुळे, त्या कामाचं सातत्य ठेवल्यामुळे आम्हाला यावर्षीही तो पुरस्कार.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.